नमस्कार, आपण पाहत आहात VIDHARBH NOW NEWS. आज चिखलीत युवासेना उद्धव बाळासाहेब ठाकरे जिल्हाप्रमुख श्री.नंदुभाऊ कऱ्हाडे यांच्या वाढदिवसानिमित्त चिखली येथील शिवसेना जनसंपर्क कार्यालयात मेहकरचे आमदार सिद्धार्थभाऊ खरात, जिल्हाध्यक्ष नरेंद्रभाऊ खेडेकर, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष राहुलभाऊ बोंद्रे, जयश्रीताई शेळके यांनी भेट देऊन शुभेच्छा दिल्या. तसेच हजारो शिवसैनिकांसह राजकीय, शासकीय सोबत जनसामान्यांनी उपस्थित राहून वाढदिवस साजरा केला आणि पुढील वाटचालीस मनपूर्वक शुभेच्छा दिल्या. त्यांच्या नेतृत्वाखाली युवा शक्ती अधिक जोमाने पुढे जावो हीच शुभेच्छा. VIDHARBH NOW NEWSसाठी रमीज राजा सह अस्लम हिरीवाले, चिखली.
माझा वाढदिवस दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा दीपावलीच्या पवित्र अशा उत्सवात दीपावलीचं फराळ व माझ्या वाढदिवसानिमित्त मनोमिलन भेट आज चिखली तालुक्यातून, जिल्ह्यातून ज्या ज्या ठिकाणी आपण सर्वसामान्य माणसा सुखात दुःखात उभं राहतो, त्यांना मदत करतो, ते ते सर्व लोक जीवापाड प्रेम करणारे लोक आज शुभेच्छांचा वर्षातून या ठिकाणी आलेले आहेत. त्यांचे मी मनापासून त्यांना धन्यवाद देतो. त्यांच्या चरणी नतमस्तक होतो की आज या मोठ्या संख्येने इतका येऊन आशीर्वाद दिले, शुभेच्छा दिल्या. त्यांना खऱ्या अर्थानं त्यांचे शब्दात मी या ठिकाणी शब्द कमी पडतात इतके लोक या ठिकाणी येऊन गेलेले आहेत. म्हणून मनापासून यांना खूप धन्यवाद.